मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पर्यटकांचा महापूर लोटलेला आहे असंच म्हणावं लागेल, कारण आठ ते दहा किलोमीटरपर्यंत लांबच लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. खंडाळा घाट ते खालापूर या दरम्यान अक्षरशः वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र आहे. आपण पाहतोय मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत वाहनांच्या. आणि खरं तर आज महाराष्ट्र दिन आहे आणि आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुद्धा सुरू झाल्यात आणि त्यामुळे आता मुंबई बाहेर पर्यटनासाठी जाणाऱ्यांचा ओघ वाढलेला आहे. अविनाश परबत आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. आपण पाहतोय खालापूर दरम्यान वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळत आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा इथे लागलेल्या आहेत. आपण पाहतोय खंडाळा घाट ते खालापूर या पूर्ण पट्ट्यामध्ये जवळपास वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. अविनाश परबत आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अविनाश, काय सांगशील? खरं तर आज आजची सुट्टी आणि खरं म्हणजे आता उन्हाळ्याची सुट्टी सुद्धा लागलेली आहे आणि त्यामुळे आपापल्या गावी जाण्यासाठी सगळ्यांचीच तयारी आहे आणि सगळेच आपापल्या गाड्या घेऊन किंवा मिळेल ते वाहन वापरून आता गावे गावाकडे निघतात आणि त्यामुळेच कुठेतरी ही वाहतूक कोंडी जास्त वाढली आहे, कारण जास्त प्रमाणात वाहनं आता रस्त्यावर उतरली आहेत म्हणून.
हो, नक्कीच आपल्याला माहिती आहे दरवर्षी सुट्ट्या असेल किंवा शनिवार रविवारची जरी सुट्टी असेल तरी पुणे मुंबई महामार्ग हा मोठ्या वाहतुकीचा वाहतुकीला सामोरं जात असतो. तसंच आज एक मे आहे, कामगार दिन आहे आणि त्याचबरोबर उन्हाळी सुट्ट्या पण अनेक शाळांना लागलेल्या आहेत. त्यामुळं अनेक जण हे मुंबईच्या दिशेने जात आहे आणि त्यामुळेच अनेक वाहनं एकदम रस्त्यावर उतरल्याने मोठ्या जवळपास आठ आठ दहा दहा किलोमीटरच्या रांगा ज्या आहेत त्या रस्त्याला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ही वाहतूक सोडवण्यासाठी खरं तर वाहतूक विभागाचं देखील दमछाक झालेली आहे, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये वाह वाहने हे रस्त्यावर आल्यामुळे एक्सप्रेसवे वेग मंदावला आहे. जवळपास दहा दहा किलोमीटर दूरपर्यंत या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक पोलीस हे वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न जरी करत असले तरी त्यांना किती वेळ लागेल हे सांगणं थोडंसं अवघड आहे. परंतु आता लागोपाठ लागलेल्या सुट्ट्यांमुळे ही वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल अविनाश. आपण पाहतोय मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पर्यटकांचा महापूर आलेला आहे. प्रचंड ट्रॅफिक जाम इथे निर्माण झालेला आहे. वाहतूक कोंडी होते, वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात.